नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण DA सोबतच केंद्रीय कर्मचाऱ्यांचे तेरा इतर भत्ते पंचवीस टक्क्याने वाढतील, पगारात होणार बंपर वाढ याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये केंद्र सरकारने एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून आपल्या कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता चार टक्क्याने वाढवला. DA आणि DR पन्नास टक्के वर नेला. ई पी एफ ओच्या परिपत्रकानुसार यामुळे तेरा भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के वाढ होईल. केंद्र सरकारने एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्तामध्ये चार टक्के वाढ जाहीर केली आहे. या वाढीसह DA आणि DR दोन्ही पन्नास टक्के वाढले आहेत. या निर्णयामुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या एकूण भरपाईमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. ई पी एफ ओने परिपत्रक जारी केले. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनाने चार जुलै दोन हजार चोवीस रोजी एक परिपत्रक जारी केले आणि या वाढीमुळे तेरा भत्त्यांमध्ये वाढ जाहीर केली. या भत्त्यांमध्ये घरभाडे भत्ता, वाहतूक भत्ता, हॉटेल निवास, प्रतिनियुक्ती आणि स्प्लिट ड्युटी भत्ता यांचा समावेश आहे. ई पी एफ ओने आपल्या परिपत्रकात खर्च विभाग डी ओ पी टीद्वारे जारी केलेल्या आदेशांचा हवाला देत म्हटले आहे की हे भत्ते एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून विद्यमान दरांपेक्षा पंचवीस टक्के वाढीव दराने दिले जातील. DA वाढवण्याचा परिणाम. ई पी एफ ओच्या परिपत्रकानुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनावर DAमध्ये पन्नास टक्के वाढ केल्यास विविध भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के वाढ होईल. या वाढीमध्ये निवास भत्ता, वाहन भत्ता, अपंग महिलांच्या मुलांसाठी विशेष भत्ता, मुलांचा शिक्षण भत्ता, घरभाडे भत्ता, हॉटेल निवास, शहरांतर्गत प्रवासासाठी प्रवास शुल्क, भोजन शुल्काची प्रतिपूर्ती, वैयक्तिक रस्ते यांचा समावेश असेल. वाहतूक दर, ड्रेस भत्ता, विभागलेला ड्युटी भत्ता, प्रतिनियुक्ती शुल्क भत्ता इत्यादी भत्त्यांवर परिणाम होईल. या वाढीमुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या एकूण भरपाईमध्ये लक्षणीय वाढ होईल, ज्यामुळे त्यांचे राहणीमान सुधारेल आणि ते त्यांच्या कुटुंबाच्या गरजा चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकतील. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.